नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आज की आता 22 एप्रिलपासून सर्व शाळांना सुट्टी जाहीर झालेली आहे. त्या संबंधी व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय परिपत्रक हे आज आलेलं आहे. याच्यामध्ये काय म्हटलं आहे, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र पुणे, राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबत उपरोक्त संदर्भ पत्राने आपण राज्यामध्ये काही दिवसापासून तापमानामध्ये वाढ झाली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरली असल्यामुळे राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबतच्या प्रस्तावास मान्यता मिळवण्याबाबत विनंती केली आहे. वरील नमूद प्रस्तावाच्या अनुषंगाने मला असं कळवण्याचे निर्देश आहेत की राज्यातील काही दिवसापासून तापमानामध्ये वाढ झाली असून सर्व उष्णतेची लाट पसरली, त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाय म्हणून राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देणे आवश्यक आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यासंदर्भात खालील सूचना देण्यात येत आहे. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना दिनांक 22/4/2024 पासून शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात येत आहे. म्हणजे शाळेत येणे जबरदस्ती करू नये, म्हणजेच निश्चितच सुट्टी समजण्यात यावी. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. आगामी शैक्षणिक वर्षात शाळा सुरू करण्याबाबतचं शासन परिपत्रक हे 20/4/2000 नुसारच कारवाई करायची आहे. वरील सूचनाचं पालन होईल याबाबतची दक्षता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यायची आहे. तर बघा, हे आता या परिपत्रकात आपल्याला समजते की आता 22 एप्रिलपासून विद्यार्थ्यांना शाळेत बोलावं जबरदस्ती करू नये, म्हणजे निश्चितच विद्यार्थ्यांना आता सुट्टी द्यावी. पण शिक्षकांनी शाळेत जावं की नाही जावं या संदर्भात काही निर्णय याच्यामध्ये दिलेला नाही आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.